ह्या मॅडमने विचारलेल्या कोड्याचं बघा काय उत्तर आहे.
एक कोडं विचारू? जर तुम्हाला तहान लागली तर तुम्ही पिऊ शकता, जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही खाऊ शकता आणि जर तुम्हाला थंडी वाजली तर तुम्ही ते जाळू शकता. सांगा पाहू, मी कोण?
मॅडम, लाकूड.
लाकूड खाऊ शकते का?
पाणी. पाणी. जाळ.
झाड.
हात.
हाताला तू खातो?
हात.
तहान भूक लागल्यावर
माणूस.
माणसाला खातो?
<laughs>
भूक लागल्यावर माणसाला खातो?
मग कापड.
मेन कापड,
कापड खाता का?
मेन कापड खातो तू आणि पितो पण का मेन कापड? हा, जाळतो मेन कापड्याला पण खात नाही, पित नाही ना.
अवघड आहे गडे.
मासा.
नाही. कोण सांगतंय? माकड नाही, ते झाडावर असतंय.
मध.
हा, आणि आपण ते देवाला फोडत असतो.
मध.
नारळ.
आ
हा, राईट. नारळ उत्तर बरोबर आहे.
हे कसं कसं आहे का?
नारळ.
भूक लागली तर आपण खातो, तहान लागली की
हो.
बरोबर आहे.
नारळाचं पाणी पितो आणि
हो.
पाणी पिऊ शकतो.
जर.